रोपवेसाठी पण ही गर्दी आहे. ही लाईन खुर्च्या दिल्या आहे बसायला आणि ह्या रोपवेसाठी आतमध्ये आल्यावर पण
यायचं का खाली? यायचं खाली, चल खाली.
Swati Kapadane यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नाही, BRV आपण गेलो होतो तेव्हा डेंजर त्या हायवेला इकडून.
आता आमचं मोठ्या सगळ्यात लहान लोकांचं लग्न करून आम्ही आता गडावर जायला निघालो आहे. इकडे हा मग बोलते नाही काय राकेश भाऊ, हाय करा. ओ हाय करा. एक ठिकाणी फ्रेश झालो कारण खूपच गरम होत होतं, तिथं फॅन पण नव्हता, त्यामुळे आम्ही जरा फ्रेश झालो. आता मग देवीच्या दर्शनासाठी गडावर चाललो आहे. तर चला आमच्यासोबत तुम्ही दर्शन करा. इथं घाटामध्ये
माझा फोन देता.
ते गडावर जाताना अशा जाळ्या लावून घेतलेल्या आहे, अपघात काही होऊ नये म्हणून. ठिकठिकाणी आहेत घाटामध्ये. दर्शनासाठी खूपच गर्दी आहे. रोपवेसाठी खूप लाईन लागली आहे आणि बॅरिगेट्स लावून नंबरसाठी चालावं लागतंय. आम्ही चाललो आहे आता रोपवेचे तिकीट हे गेलेच आहे पुढे काढायला. रोपवेसाठी पण ही गर्दी आहे. ही लाईन खुर्च्या दिल्या आहे बसायला आणि ह्या रोपवेसाठी आतमध्ये आल्यावर पण एवढी लाईन आहे. बापरे, आज सुट्टी असल्यामुळे खूपच गर्दी आहे. हे बघा, आता आम्ही पण लाईनीतच बसतो. बसून नंबर लागलाय. बापरे, लाईन रोपवेची सगळी गर्दी. आणि लाईट आली, लाईट गेली होती. बाबा बाबा, तुला फायनली नंबर लागला आता रोपवे पर्यंत. हा, आता हे बाजूचे दुकान. हा घेतला ना. बापरे, खूपच गर्दी आहे आज आणि पाऊसही खूप जोरात सुरू झालाय. गर्दी बघा तुम्ही, रोपवेला एवढी आहे, परत ही समोर लाईन. बापरे, खूपच आहे. काही लोक येत आहे आता उतरून आणि परत ही लाईन आणि आम्ही इथं उभे आता लाईनीमध्ये. भयानक. आता किती वाजून गेले, 4 4:30 होऊन गेले, पण लाईन मात्र खूपच आहे. वरून धो धो पाऊस पण पडतो इकडे. पाऊस पण खूप जोराचा आहे.
आम्ही खूप वाट पाहून पाहून वेळ झाला, तो जवळजवळ 2.5 तास झाले ना आपल्याला. आम्ही लाईनीतच आता अजून रोपवेच्या लाईनीतच उभे. आता जेव्हा नंबर लागेल तेव्हा. फायनली रोपवे आली, आता आम्ही बसणार. आता जे आले ते उतरतील पहिले. गर्दी पा खाली केवढी गर्दी, बापरे आज भयानकच गर्दी. हे बघा गर्दी केवढी बघा खाली. इकडं पण इथे रोपवेसाठी गर्दी. इकडं आम्ही जमलेलो आहे, इकडं आम्ही वरती. खूप वेळ लागला आज. वाव, जय सप्तशृंगी माता की जय,
सप्तशृंगी माते की
जय. परत एकदा
जय सप्तशृंगी
माते की जय. वा वा वा, पावसामुळे सगळे झालंय.
जय सप्तशृंगी.
आता आम्ही वरती आलोय मंदिराच्या जवळ. इथेही खूप गर्दी आहे बघा, बापरे बापरे. आता बघू नंबर कसा लागतो. हे बघा लाईन, आम्ही लाईनीमध्ये उभं आहे. मंदिराजवळ पोहोचलोय तरी गर्दी बघा केवढी गर्दी आहे. इथून पण किती वेळ लागतो काय माहिती. वा, हा नवीन बांधताय आता. परत ही मूर्ती पण केली
बांधताय ना.
बाबा.
ठीक आहे.
सांगितलं नाव घे, नाव घे, तेवढा होत नाही त्याच्याकडून.
केली स्वाती.
हा.
तिकडून उतरायचं, इकडून चढायचं.
आली का? आली आली आली.
मागे सरकच स्वाती, आरसा आहे.
आता फोन जायचा.
ए राकेश, मागे सरक, आरसा आहे तो एकदम जवळून जातो. हा काय रे, बसलेला आहे ना, हा बघ ड्रायव्हर.
आता हे उतरतील अजून, मग आपण बसू. पूर्ण रोपवे सगळे बसले तिथे.
कापून पण घेऊन जा मग.
खाली सगळा रोपवे दिसतोय.
स्वाती माकड आली. स्वाती माकड माकड
हा नाही का वैशू? काच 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 गेला का?
गेला.
यायचं का खाली? यायचं खाली, चल खाली.
आणि माकड नाही राहणार असं होणार नाही. <laughs>
ते याच्यामुळे
इकडं
गाडी कुठे?
चला, दर्शन खूप छान झालं. आता आम्ही निघालोय घरी जायला. वैशूचं फोनवर बोलणं चालू आहे.
हा म्हणतोय बाहेर ये वैशू. राख्याचा फोन येतोय सारखा.
याचा नव्हता.
नाही हो, वनीला आहे गडावर.
आणि नेमकं उलट झालं आणि ती तुमची दोघांची इतकी आम्ही बापरे.
निघालो आता. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.